सोलापुरातून कलबुर्गीकडे जाणाऱ्या रेल्वे प्रवाशांना एक आनंदाची बातमी आहे येत्या एक जुलैपासून ते दहा जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत मिरज कलबुर्गी मिरज स्पेशल रेल्वे चालवण्यात येणार आहे ही विशेष गाडी आषाढी वारीसाठी असून गाडी क्रमांक शून्य अकरा शून्य सात मिरजहून दररोज सकाळी पाच वाजता सुटेल आणि त्याच दिवशी दुपारी दीड वाजता कलबुर्गीला पोहोचेल परतीची गाडी क्रमांक शून्य अकरा शून्य आठ कलबुर्गीहून दुपारी तीन वाजून तीस वाजता सुटेल आणि रात्री अकरा वाजून पन्नास वाजता मिरजला पोहोचेल या मार्गावर प्रत्येक दिशेला दहा सेवा चालवण्यात येणार आहेत म्हणजे एकूण वीस फेऱ्या होतील या गाड्यांमध्ये बारा जनरल सेकंड क्लास स्लीपर क्लास डबे आणि दोन सेकंड सिटिंग व सामान्य गार्ड ब्रेक व्हॅन असतील सदर गाडीचे थांबे अरग बेलंकी सलगरे कवटे महांकाळ लंगरपेठ डालगाव जत रोड मसोबा डोंगरगाव जवळे वासुद सांगोला पंढरपूर फक्त शून्य अकरा झिरो आठसाठी कुर्डवाडी माडा मोहोळ सोलापूर अक्कलकोट दुधनी आणि गाणगापूर असे असतील